सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव कोपरगाव तालुक्यातील विजेच्या भार नियमन व विविध गंभीर समस्येबाबत तालुक्यातील शेतकरी विविध गावचे सरपंच व वीज ग्राहक यांनी आक्रमक होत कोपरगाव महावितरण कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन देत महावितरणाचा निषेध व्यक्त केला आहे यावेळी त्यांनी विविध मागण्यांचं निवेदन महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता राठोड यांना देण्यात आलं असून मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला यावेळी महावितरणाविरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली आहे कोपरगाव तालुक्यात विजेचे भार नियमन तात्काळ रद्द करून सर्व ग्राहकांसह शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा करण्यात यावा शेती वीज पंपासाठी रात्रीऐवजी दिवसा वीज पुरवठा करण्यात यावा नादुरुस्त असलेले वीज वीजरोहित्र विनाविलंब दुरुस्त, विना वी दुरुस्त करावेत ग्रामीण भागातील पाणी पुरवठा योजनेचे कनेक्शन थकीत वीज बिला अभावी खंडित करू नये ग्रामीण भागातील गावठाण फिडर अंतर्गत सर्व घरगुती वीज ग्राहकांना अखंडित वीज पुरवठा करण्यात यावा अशा मागण्या सदर निवेदनातून करण्यात आल्या आहेत सदर मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे या शेतकरी विविध ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते आपल्याला भेडसावित आहे आणि संबंधित जे अधिकारी आहे मी तर म्हणेन जार कातडीचे अधिकारी आहेत यांना कुठली जाग येत नाही यापूर्वी बऱ्याच तक्रारी आपण लेखी स्वरूपात तक्रारी केल्या तोंडी स्वरूपात तक्रारी करून यांनी त्याच्यावर काही कारवाई केली नाही वास्तविक पाहता रात्रीच्या वेळेस लाईट संध्याकाळच्या वेळेस लाईट घालतात मुलांनी अभ्यास कसा करायचा एक जंगला तर जंगलामध्ये पाणी भरावं शेतामध्ये पाणी जायला वाघाची भीती बिबट्याची भीती डुकराची भीती अनेक पत्रव्यवहार करून सुद्धा यांना जाग येत नाही किंवा त्याच्यावर काही कारवाई होत नाही तर आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्यांना बी काहीतरी जाग आली पाहिजे संबंधित अधिकारी काल फोन करून सांगितलं की आम्ही हजर राहतो आणि त्यांनी सांगितलं आम्ही कुठं नाशिकला आहे म्हणजे सकाळी दहा अकरा वाजता टाइम दिला असताना सुद्धा त्याच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं म्हणजे आपल्या शेतकऱ्याची एवढी आहे या अधिकारी करीत आहेत आमच्या शिंगणापूर गावातला प्रश्न पाहायला काही तेव्हा बोळीसाहेब तारा तुटून पडल्या मेन लाईन वरल्या चार चार दिवस फोन करून सुद्धा येते नाही डीपीवर जर काही हवी गेलं किंवा डीपी जळाली हे चार चार दिवस पाहत नाही आणि यांच्या हात संबंधित जे अधिकारी आहे कोणते वायरमनं असतील लाईन म्हणून असतील हे शेतकऱ्या सरळ सर्रा, सर्रा, सर्रास पैशाची मागणी करतात याचा बंदोबस्त काहीतरी के वरिष्ठांनी केला पाहिजे आणि तुम्ही आपण एकत्र येऊन हा एक मोठा लढा दिला पाहिजे आणि माझ्या मला आठवत आहे यापूर्वी सुद्धा कैलासवासी खोले साहेब असताना एक प्रश्न उपस्थित झाले आपण या ठिकाणी आलो होतो संबंधित अधिकाऱ्यांना तोंडाला काळ फासलं होतं ही वेळ यांनी आता आणू नये विनंती यांना माझी आपण आण या ही वेळ त्यांनी आणू नये यांच्या तोंडा काळ्या केल्याशिवाय आपण राहणार नाही हे काम जर झालं नाही तर उपोषणाला आम्हाला बसावं लागेल अशी वेळ तुम्ही आणू नका अशी सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या शेतकऱ्यांचे काय हाल चालू आहे अहो शेतकऱ्यांना रात्री लाईट येते रात्री अकरा वाजता लाईट येते कधी जायचं अकरा वाजता शेतात कसं पाणी भरायचं भीती किती आहे यांनी आता सांगितलं बिबट्या हे वाघ हे रानडुकर हे यांची भीती कस काय रात्री आणि ते बी रात्री कधी येते काही कळत नाही दिवसा कधी येते काही कळत नाही दिवसा इतक्या वेळेला लोडशेडिंग राहती तर दिवसा शेतकऱ्याला पाणी भरता येत नाही इतकी अडचण आहे आणि त्यातली त्या सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शाळेतल्या मुलांना शाळेतल्या मुलांना ज्या वेळेला लाईट पाहिजे संध्याकाळी त्यावेळेला ऐन वेळेला लाईट राहते संध्याकाळी हा आणि रात्री अकराला बाराली येते कधी त्या मुलांनी अभ्यास करायचा शाळेतल्या हा प्रश्न झालेला आहे शेतकऱ्यांची हाल तर आपण पाहतोच आहे शेतकऱ्यांच्या सारखे हाल कोणाचे नाहीये इमिसिने आता पेपरला मध्ये बातम्या आल्या त्या सरकार म्हणतो आम्ही दिवसाला इट देऊ वीज बिल माफ करू अहो हे वीज बिल आता हेच माग लागतो त्याचे पण दिवसाला इट कधी देणार आहे आम्हाला शेतकऱ्याला दिवसालाईट मिळेल पाहिजे आता त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे नाही तर आंदोलन केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही माझी इथल्या लोकप्रतिनिधींना नम्र विनंती आहे का आपण या ठिकाणी यामध्ये लक्ष घालून या शेतकऱ्यांना न्याय द्या अन्याय होईल अशी कोणतीही गोष्ट करू नका आणि या <coughs> यम एसीवीच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा इथून पुढे लक्षात ठेवा आम्हाला उग्र आंदोलन करायला लावू नका आम्ही सगळे कोले साहेबांचे शिष्य आहोत आम्ही सगळे कोले साहेबांचे चेले आहोत आमचं जर एकदा डोकं फिरलं तर मग तुम्हाला कळल काय हे कार्यकर्ते काय ते एवढं लक्षात ठेवा आणि मी तुम्हाला विनंती करतो की आम्ही आता जे निवेदन देणार आहोत आम्ही ज्या मागण्या केल्या आहेत त्या सर्व मागण्या या यम ए शिवीच्या साहेबांनी तुम्हाला कुठं पाठवायची वरपर्यंत फार कुठं मंत्र्यांपर्यंत पाठवा मुख्यमंत्र्यापर्यंत पाठवा कुठं पाठवा या पाठवा परंतु आमचे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे एवढी मी विनंती करतो दोन समोर तालुक्यातून इथं सगळे लोक या ठिकाणी उपस्थित झाले म्हणजे इथं काहीतरी आपल्याला अडचण असल्याशिवाय कुणी आलेलं नाही काल सगळ्यांना कल्पना देण्यात आली की या ठिकाणी आपल्याला आपल्या खेडेगावामध्ये लोड शेडिंगचा प्रॉब्लेम आहे कल्पना देण्यापेक्षा प्रत्येकाला ती माहिती आणि या ठिकाणी एम एस सी बीच्या साहेबांना काल या ठिकाणी वेळ घेण्यात आली वे दा दा तर वेळ घेण्यात आली आज सकाळी त्यांनी दहा साडे दहाचा काहीतरी टायमिंग दिला आणि त्यानंतर अचानक काहीतरी फोन येतो की साहेबांना काम आहे दुपारून बोलवायचं म्हणजे इथं नेमकी कोणाचा फोन येतो कुठून येतो ही जनता नाही का इथं प्रत्येकाला इथं शासकीय अधिकारी जरी असले ते लोकाचे सेवक आहे आपले सेवक आहे इथं काही ते आपले साहेब साहेब जरी असले ते आपले प्रश्न सोडवायला आहे ते जर कुठून दबाव घेऊन जर इथं लोकांची वेळ टाळून जर पुढे काहीतरी म्हणजे त्यांना काहीतरी ग्रुप मारायचा आहे का या ठिकाणी सगळे साडे दहा ला दहा ला इथं सगळे लोक उपलब्ध झाले होते यांनी परत सांगितलं साहेब उपलब्ध नाही आणि इथं लोड शेडिंगचा विषय म्हणजे असा आहे आता माग गण गणेश उत्सव झाला गणेश उत्सवामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आमच्या आम इकडे पाच वाजता अधिकारी आले कुठेतरी लाईटीचं काम करायचं असल्यावर कुठं पूर्व कल्पना दिल्याशिवाय काम करत नाही कोणी यांनी पाच वाजता रात्री पोल पाडून ठेवला आणि रात्र आम्हाला सांगते की आजची रात्रभर लाईट येणार नाही तुम्ही ऍडजस्ट करा गणेश उत्सवामध्ये रात्रभर लाईट बंद ठेवली म्हणजे अशी परिस्थिती इथं चाललेली बरं लाईट बिलाच्या वेळेस डीपी बंद करत्या मधूनच चला पाच पाच हजार भरा दहा दहा हजार भरा तर डीपी चालू करू या ठिकाणी खेडेगावमध्ये संध्याकाळी प्रत्येकाला लहान मुलं असतात प्रत्येकाच्या घरी कोणाला अभ्यास असतो रात्री लोक कांद्याला याला त्याला प्रत्येक शे शेती पिकांना पाणी भरायला जातात त्या ठिकाणी त्यांना प्रत्येक प्रश्नांना सामोरे जावं लागतं या ठिकाणी अधिकारी खुर्चीवर बसून इथून सगळं जमा करा वसुली करा ते येता का बघता का शेतकऱ्यांची प्रत्यक्षात काय आले या ठिकाणी लोकप्रतिनिधी फक्त इकडून वरच्या योजना आणून सांगतात लाईट बिल माफ केलं एवढं केलं असं झालं शेतकऱ्यांना दिवसा फ्री पण प्रत्यक्षामध्ये कोण पाहतं इथं प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी कुठल्याही योजनेची अंमलबजावणी या ठिकाणी नाहीये आणि या ठिकाणी एवढे लोक या ठिकाणी आले म्हणजे प्रत्येकाला काहीतरी त्या गोष्टीला सामोरे जातंय ना वेळात वेळ काढून प्रत्येका माग काम आहे येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने इथं सगळे कार्यकर्ते जमतील आणि शासनाला जाग आल्याशिवाय राहू राहून देणार नाही या ठिकाणी आम्ही एवढं सांगतो या निमित्ताने या आंदोलनाची कुठेतरी दखल घेतली पाहिजे नाही तर हा फक्त डेमो आहे या यापुढे येणाऱ्या काळामध्ये समजेल कि कोले साहेबांचे कार्यकर्ते काय आणि सगळी जनता काय मित्रांनो मागील पाच वर्षामध्ये आपल्याला लाईटची कुठली त्या ठिकाणी अडचण आली नाही परंतु या पाच वर्षामध्ये या लाईटचा पूर्ण खेळ खंडोबा झालेला आहे आणि रात्रीची जी लाईट राहते तीसुद्धा फॉल्टी लाईट यांचे एम ये सी बीला जर फोन केला तर यांचे एकचंच ये नंबर ते ब बाजूला ठेवतात फोन फोनसुद्धा उचलत नाही अशी परिस्थिती या ठिकाणी एम ए सी बीची झालेली आहे वॉटर वॉटर सप्लायला सप्लायलासुद्धा त्या ठिकाणी लोड होत नाही लाभ लाभार्थ्यांना त्या ठिकाणी पाणी मिळत नाही अशी परिस्थिती ग्रामपंचायतीचं ग्रामपंचायतीच्या लाभार्थ्यांना सरपंचांनी त्या ठिकाणी काय उत्तर द्यायचं अशी परिस्थिती या लाईटमुळं सर्व परिस्थिती अवघड या ठिकाणी झालेली आहे मात्र या ठिकाणी लक्ष द्यायला कोणीही या ठिकाणी तालुक्यामध्ये तयार नाही हे काम तसं पाहायला गेलं तर हे आपल्या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी हे काम इथून मागायचं हाताळायला पाहिजे होतं कारण शेतकऱ्यांना रात्री बिबट्याचं त्या ठिकाणी भेव आणि त्या रात्री मोटर जर चालू करायला चा जायचं म्हणलं तर ती चालू होत नाही लाईट जाती येते अशा जंगलामध्ये विहिरी आणि ती लाईट आपल्याला शेतकऱ्यांना एम न किंवा सरकारनं या ठिकाणी दिवसा लाईट देण्याचं कबूल केलेलं होतं परंतु आज कुठलाही त्या ठिकाणी त्याच्यावरती जाहीरनामा नाही काहीच नाही आतापर्यंत अशा परिस्थितीमध्ये सर्व शेतकरी त्या ठिकाणी हातभाल झालेला आहे कंपनीचे मा म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ आहे त्याचे तीन भाग आहेत निर्मिती आहे पारेशन आहे आणि वसुली असे तीन सेक्शन आहेत जे वितरण प्रणाली आहेत महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण प्रणाली तर या तालुक्यामध्ये दोन दोन सेक्शन असे आहे राजेगाव देशमुख आणि पोयगाव हे दोन फेडर आहे त्याला इथून कोपरावरून लाईट जाते परंतु एकोणीसशे एकोणसत्तर सत्तर साली जी पोयगाव लाईट गेलेली आहे ती पूर्ण मेन लाईन पूर्ण डॅमेज झाली चार चार दिवस आला ना लाईन ब्रेक होत चालती मोठे ते गाळे वायर आहे ना खाली तुटून पडतात दोन दोन दिवस ती लाईट जात राहते काट्या कोपाट्या खूप झालेल्या आहेत त्याच्यामुळं रेग्युलर विद्युत पुरवठा कोपरगावगाव कोपरगाव जो पोळ झाला होतो तो होत नाही त्याच्यामुळं दोन दोन दिवस लाईट नाही आल्यामुळं जंगल परिस्थिती तयार झाली सगळी एक तर दुष्काळ महामोर आहे प्यायला सुद्धा पाणी नाही आहे पाऊस नाही आहे ड्राय पट्ट्यामध्ये पिकत बरे दिसतात परंतु विहीर रिक्वायर झालेला आहे त्याच्यात जर जनावरांना सुद्धा पाणी पाहताची परिस्थिती अवघड झालेली आहे तर माझी विनंती आहे की पो कोपरगावहून जी पोळेगावला आणि राजेगाव देशमुखला जो वीज पुरवठा होतो तो वीज पुरवठा रेग्युलर नियमितपणे आणि पूर्ण दापणी झालं पाहिजे तसेच पोळगावचे जे सबस्टेशन आहे त्या सबस्टेशनच्या अंतर्गत जवळजवळ दहा बारा गाव येतात ते दहा बारा गावाची रेग्युलर फक्त दोन अडीच तास फक्त लाईट चालते सहा तास दिवस होतून ती लाईट बंदच राहते काय काय त्यामुळे दोन दोन दिवस बंद होते तर याची कृपया सर्व अधिकाऱ्यांनी ते कोपराव तालुका ग्रामीण भाग असो शहर असो जे विद्युत वितरण कंपनी आहे या कंपनीने सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्याचे काम करावे आणि दोन वाजले सकाळी दहा अकरा वाजताच्या सगळ्या लोकांच्या तालुक्यातील सर्व सरपंच असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील यांनी सगळ्यांनी एकत्रित येऊन या महत्वाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी हे नियोजन या ठिकाणी केलेलं होतं परंतु जसे की आपण जाणतो तर कोणाच तरी प्रेशर या सर्व सिस्टीमवर याच्यापूर्वी पण चालू झालेला आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज आम्हाला या ठिकाणी हे दोन वाजलेले आहे दहा अकरा वाजताच ठरलेले नियोजन आणि काय नाही साहेब आम्हाला फक्त एक निवेदन तुम्हाला या ठिकाणी द्यायचं होतं आणि आमच्या शेतकऱ्यांचं जर लोकप्रतिनिधी असेल किंवा कोणी असेल त्यांना जर एवढा धाक पडला असेल तर या जिवाळ्याच्या प्रश्नाकडं लोकांनी जायचं कधी आणि या जिवाळ्याचे प्रश्न मांडायचे कधी गेले पाच वर्षामध्ये आपण बघतोय नुसती जाहिरातबाजी चालली आहे नुसतं असं काही चाललंय की या तालुक्यामध्ये कुठला प्रश्नच उरलेला नाहीये आणि हे कशा करता चाललेलं आहे जर सर्वसामान्य लोकांचे लाईटचे असतील पाण्याचे असतील विजेचे प्रश्न जर आपण सोडवणार नसाल आणि सगळं चालवेल असेल अशा पद्धतीत जर आपल्याला या ठिकाणी वाटत असेल तर संपूर्ण या ठिकाणी उपस्थित झालेली आहे प्रातिधिक स्वरूपामध्ये या कोपरगाव तालुक्यातील सर्व सरपंच मंडळी या ठिकाणी आज आलेले आहे आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो जेवढा आपल्याला वाटतं तेवढा आलवेल परिस्थिती या ठिकाणी राहिलेली नाहीये लोड शेडिंगचा प्रश्न तर आहे वेळोवेळी वीज खंडित व्हायचा प्रश्न असतो त्याच्यानंतर फ्री मान्सून मेंटेनन्सचा प्रश्न असतो अनेक वेळा गावामध्ये वारा आणि लाईट ज्या वेळेला चालू होत त्यावेळेला गावाच्या गाव या ठिकाणी अंधारामध्ये राहतात आणि हे सगळं चालू असताना या ठिकाणी ज्या वक्त्यांनी बोलले काही विस्तारीकरण योजना असेल किंवा जे आपण फुकट वीज द्यायच्या दिशेने चाललोय पण विकत का होईना पण वेळेवर आपण वीज कधी देणार आहे आणि या महत्वाच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ मिळणार आहे का नाही आमच्या धारंगावामध्ये प्रातिनिधिक स्वरूपात सांगतो गेले दोन वर्षापासून एक वाडी वस्तू विस्तारित करणे एक अक्षय प्रकाश योजनेचं काम चालू झालेलं आहे ते कुठल्याही प्रकारे पुढे सुरू झालेलं नाही मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आमची आमचे मसोबनगर असेल सोनार वस्ती असेल या एरिया मध्ये राहते आणि आपण नुसते पोल उभे करून ठेवले आणि एका बाजूने आपण सांगतो तीन हजार कोटी चार हजार कोटी या तालुक्यामध्ये जर आले असतील तर हे जो वीज पाणी आणि हे सगळे मूलभूत गरज आहे या पूर्ण करण्याची जबाबदारी आपण घेणार आहात का नाही या ठिकाणी मी आपल्याला नम्रपणे या ठिकाणी आवाहन करू इच्छितो आणि प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या तालुक्यात त्यांच्या सरपंच बनलेले आहेत त्यांच्या वतीने मी आपल्याला सांगू इच्छितो या परिस्थितीमध्ये आमच्या जिव्हाळ्याच्या आपल्या संदर्भात फक्त लाईटचा प्रश्न आहे तालुक्यात प्रश्न अनेक आहे पण आम्ही ज्या वेळेला आपल्या दारामध्ये येऊन बसलोय आमच्या मागण्या मागण्याकरता या ठिकाणी येऊन बसलोय तर आम्हाला आमची एवढीच आपल्याला विनंती राहील की आपल्या संदर्भात असलेल्या विजयचा जो काही या ठिकाणी खेळकंडोबाद चाललेला आहे याची सुधारणा लवकरात लवकर आपण जर केली नाही तर याच्या पुढे मोठ्या स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल आणि या पद्धतीचं आंदोलन आपण कधी पाहिलं नसेल कारण हा सगळा आमचा जिवाळ्याचा प्रश्न आहे लाईट ही मूलभूत गरज बनलेली आहे पिण्याचं पाणी आणि दळणवळणाच्या बऱ्याचशा गोष्टी या लाईटवर अवलंबून आहे मी जास्त वेळ आपला न घेता आम्ही या, या।, या आ, निवेदन स्वरूपामध्ये आपल्याला आज निवेदन देतोय आमच्या निवेदनाची आपण या ठिकाणी दखल घ्यावी आणि आमचे प्रश्न मार्गी लावे एवढीच माफक अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो कोपरगाव तालुक्यातील संपूर्ण सरपंच यांच्या वतीने आज आता निवेदन प्राप्त झालेलं आहे मागच्या चार दिवसापासून नियमित संध्याकाळच एल आर इमर्जन्सी लोडशेडिंग तालुक्यात म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झालेली आहे आणि आपलं हे निवेदन आहे पॉझिटिव्हली आम्ही वरिष्ठ कार्यालयात पाठू आणि याच्यावर लवकरात लवकर तोडगा निघेल अशी शक्यता आपल्याला आहे बघूया कसं करता येईल नाही मला आम्हाला माहितच नव्हतं की आज येणार आहे शेतकरी मला कोणाचा फोन नाही किंवा मेसेज नाही मला आपण फोन आला की मला वाटतं दहा वाजता फोन आला की आम्ही सगळेजण येतोय मी म्हटलं मला मी साईडवर आहे मला वेळ लागेल मी साडेबारापर्यंत पोहोचतो आणि मी साडेबाराला डॉट इथे आलो कोणी घेतली बेड कोणाचा फोन नाही निर्भीड न्यूज योगेश डोखे कोपरगाव फॅमिली सोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा फॅमिली साठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था पार्टीसाठी एसी हॉल चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग भास्कर वस्ती जवळ दत्त मंदिरासमोर येसगाव तालुका कोपरगाव प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके